छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकाच्या घरावर दरोडा, आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी लुटली. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका दरोड्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. दरोडेखोरांनी एका उद्योगपतीच्या घरातून सोनं चांदी चोरून नेली आहे. चोरून नेलेल्या सोन्या चांदीचे प्रमाण ऐकून पोलीसही आश्चर्यचकित झाले आहेत. दरोडेखोरांनी छत्रपती संभाजीनगरातील उद्योगपती राधाकिशन लड्डा यांच्या घरातून तब्बल आठ किलो सोने आणि चाळीस किलो चांदी चोरून नेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्योगपती राधाकिशन लड्डा हे छत्रपती संभाजीनगरातील वाळूज एम I D C परिसरातील बजाज नगर येथे राहतात. सकाळी त्यांच्या घरात दरोडा पडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात सोनं आणि चांदी दरोडेखोरांनी चोरून नेल्याचे कळले. घटना घडली तेव्हा लड्डा यांच्या घरामध्ये त्यांचा ड्रायव्हर आणि केअरटेकर होते. या दोघांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत सांगितले आहे की दरोडेखोरांनी त्यांचे हातपाय बांधले आणि बंदुकीचा धाक दाखवला. आरडाओरड केल्यास गोळी घालून ठार मारू अशी धमकी दिली होती. दरोडेखोरांनी घरात घुसल्यानंतर केअरटेकरच्या डोक्यावर बंदूक ठेवत त्याला धमकावलं. त्यानंतर त्याला धमकावतच संपूर्ण घराची पाहणी केली. घरातील मौल्यवान ऐवज कुठे ठेवला हे कळल्यानंतर दरोडेखोरांनी सोनं आणि चांदी चोरून नेली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञासह घटनास्थळ गाठले होते. सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांच्या हाती लागले असून त्यावरून आरोपींचा माग काढण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे वाळूज परिसरातील उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही घटना गंभीर असून पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवण्यास सुरुवात केली आहे. राधाकिशन लड्डा यांचा मुलगा अमेरिकेमध्ये शिकतो आहे. त्याला भेटण्यासाठी लड्डा कुटुंब आठ दिवसांपूर्वी अमेरिकेला गेले होते. घरात कुणी नसल्याचा फायदा उचलत दरोडेखोर घरात शिरले होते. जवळपास सहा दरोडेखोर या दरोड्यात सामील असल्याचे कळते आहे. लड्डा कुटुंब घरात नाही हे दरोडेखोरांना कसे कळाले? या कृत्यामध्ये लड्डा कुटुंबाच्या परिचयातील व्यक्तीचा हात तर नाही ना? अशा सगळ्या प्रश्नांची उकल करण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Chhatrapati Sambhajinagar.